त्यांनी टेस्टिंग पाण्यासाठी घेतलेले बोरचे पाणी टेस्टिंगला न पाठवता फिल्टरचे पाणी पाठवून गोड पाण्याचा रिपोर्ट सादर करून शासनाची फसवणूक केली. त्याच्यात तुमच्याजवळ काय पुरावा आहे की दूषित पाणी आहे?
आपल्यापाशी पुरावा आहे त्याचा.
आहे ना?
हा, त्यांना सांगितलं.
ते दाखवा यांना. तिसरं काय आहे? फसवणूक केली आहे तरी गुत्तेदार यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे आणि दूषित पाणी असताना विहीर खोदकाम बांधकाम करण्यास परवानगी देणाऱ्या अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून गुत्तेदार आणि अधिकारी यांच्याकडून निधी रिकवर करून, म्हणजे निकृष्ट दर्जाचं पाणी आहे आणि ते पाणी निकृष्ट दर्जाचं असेल तिथं विहीर खांदावून परवानगी दिली म्हणजे याचा अर्थ अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचं पाणी पाजायचं लोकांना, तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची गुन्हे दाखल करा. दुसरं काय आहे? समितीमधली BDO बाई, काय नाव त्या बाईचं? कांबळेबाई यांच्याकडं माखलेनी एक अर्ज दिला होता, एक कमिटी नेमा म्हणून. कशासाठी नेमा कमिटी?
चौकशी समिती, गाव गाव लेवलवरली बोगस कामाची बाब.
गाव गाव लेवलवरच्या कामाची, बोगस कामाची चौकशी करण्यासाठी. मग त्यांनी कमिटी नेमली, परंतु अद्याप 2 महिने झाले. आम्ही इथे एक बैठक घेतली होती पंचायत समितीची. कोणती मिटिंग घेतली होती? काय नाव त्या मिटिंग?
जनता दरबार.
जनता दरबारची मिटिंग घेतली. तेव्हापासून म्हणजे त्याला 3 महिने झाले. तेव्हापासून माखलेनी कमिटी नेमा आणि चौकशी करा. कमिटी नेमून 2 महिने झालेत, परंतु मागणी त्यांची 3 महिन्याची आहे. एकही चौकशी, एकाही कामाची चौकशी केलेली नाही. त्याच्यामुळे ते बसले होते. आजही त्यांनी तो मुद्दा डोक्यात घेऊन आणि हे पाणी पुरवठ्याचे मुद्दा धरून ते उपोषणाला बसलेले आहे.
हा, एक कांबळे मॅडमच्या बरेचसे घराणे तर असे काही लोकांची जनता दरबारामध्ये हे चर्चा किंवा घरकुलच्या संदर्भामध्ये.
मग तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला सगळंच माहिती, मग छापेल ना त्यांचे.
मी याच्यासाठी काय तुम्ही पुढचं पाऊल त्यांना?